गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल एक सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला आणि इकडे 6 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, टीतडीची लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली, बाहेरनं डबल टॅप टाकला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. एकदा निकाल चेक करा आणि मग निकाल द्या, वेळ लागला तरी चालेल.
तासात आलेली या बाहेर.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न 9945 नंद्या ग्रुप किरकसाल या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीनं पळाला गोरखशेठ मांगडे कात्रज आणि बापूशेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा सोन्या पळाला आणि डावीला पळाला दत्तू पाटील झरे झरेकरांचा आदत किंग पाखऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळवली सचिन मामा पिंपळेकरांनी. पाखऱ्या आणि सोन्याची गाडी.
या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुद्धा लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे, ऐरा गैराचा खेळ आहे. इथं मर्दाचं काळीज लागतंय छकड्यात पाय ठेवायला. अतिशय सुंदर पड्याला बाबा, अतिशय सुंदर. आणि काय होईल, गाडी लागली म्हणून एवढा मोठा आनंद केला.
मोरे सरकार सन्मान. यानंतर ज्यांचा सन्मान होतोय या कदमवाडीच्या ऐतिहासिक मैदानाला भेट देण्यासाठी जे या ठिकाणी उपस्थित आहेत ते मान खटाव तालुक्याचे नेते, कोकण विभागाचे माजी आयुक्त, मान देशाच्या उदरात उंच स्वप्न पेरणारा आपला माणूस आदरणीय प्रभाकररावजी देशमुख साहेबांचा सन्मान या ऐतिहासिक भूमीमध्ये होतोय आपल्या सर्वांच्या साक्षीनं. डीजेवाले वाजव.
आहे बरोबर कार्लोस.
कार्लोस पेलवान.
हॅलो.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
या मैदान मोकळं करा, निकाली पंचा मैदान मोकळं करा. ओ तासात आलेले गावाले या बाहेरनं.
सेमी दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी एम ज्वेलर्स बाबू शेरमाने घरणिकी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला बाबूशेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी आणि एमजे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा राजा पाहिला आणि उजवीला पाहिला सरपंच केरबा शेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक आणि लक्ष्मण पाटील धरणगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर पाहिला. सुंदर आणि राजाची सुंदर अशी गाडी पळवली. अच्छू ड्रायव्हरनी गाडी फायनलला पात्र.
वळा.